जत नगर परिषदेसाठी चौरंगी लढत होण्याची शक्यता, युती करण्याच्या जोर बैठका थंडावल्या. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला गेल्या 4 ते 5 दिवसापासून सुरुवात झालेली आहे. काल व आज अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. काल एकही अर्ज भरण्यात आलेला नाही. आज मात्र अनेक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज घेऊन गेलेले आहेत. मात्र गेल्या 8 दिवसापासून जत व सांगली येथे युतीसाठीच्या जोर बैठका विविध पक्षामध्ये सुरू आहेत. मात्र त्या थंडावल्याचे चिन्हे सध्या दिसत आहे. त्यामुळे भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व शिवसेना यांचे स्वतंत्र उमेदवार या ठिकाणी लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे जत शहरामध्ये चौरंगी लढतीची चिन्हे सध्या दिसत आहे. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी सभापती सुरेशराव शिंदे व काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून युतीसाठी जोरदार बैठका सुरू होत्या. अनेक जोर बैठका झाल्या, जत येथे झाल्या, सांगली येथे झाल्या. मात्र त्या जोर बैठका थंडावल्याची चिन्हे या ठिकाणी दिसत आहेत. तर भाजप आणि शिवसेना RPIमध्ये सुद्धा काही वेळेला या ठिकाणी युतीसंदर्भात बैठका झाल्या, त्या पण या ठिकाणी निष्फळ ठरलेल्या आहेत. त्यामुळे रिपाईचे जिल्हा नेते माननीय संजय कांबळे यांनी स्वतंत्र उमेदवार उभे करण्याचा त्या ठिकाणी सपाटा लावलेला आहे. तर इकडे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने स्वतंत्र उमेदवार उभे करण्याच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी जर बघितली तर स्वतंत्र उमेदवार या ठिकाणी उभे करण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे अनेक जोर बैठका या ठिकाणी थंडावलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाने स्वतंत्र निवडणूक लढविण्याच्या हालचाली या ठिकाणी गतिमान झालेल्या आहेत. जर चौरंगी लढत झाली तर या लढतीमध्ये कोण बाजी मारणार याची चर्चा मात्र जत शहरासह संपूर्ण तालुक्यामध्ये सुरू आहे. जत शहराची सध्या जर बघितलं तर मतदारांची संख्या आहे 28,000च्या आसपास आहे. त्यामुळे एकंदरीत 70 ते 75% मतदान यावेळी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्या उमेदवाराला किती मतदान मिळणार, जातीचं गणित कसं असणार याची चर्चा मात्र गेल्या 2 ते 3 दिवसापासून रंगलेली दिसत आहे. काही मतदार बाहेरचे आहेत, काही परगावी आहेत, त्यांना देखील आणण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यामुळे एकंदरीत जत येथील प्रशासन सज्ज आहे. जतचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रवीण धानोरकर, त्यानंतर सहाय्यक निवडणूक अधिकारी व जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड यांनी प्रशासन यंत्रणा या ठिकाणी चोख ठेवलेली आहे. कालच्यापासून अर्ज विक्रीला सुरुवात झालेली आहे. मात्र आज दुसरा दिवस आहे. आज दुपारी 1 वाजेपर्यंत एकही अर्ज दाखल झालेला नव्हता. आज काही उमेदवारांनी आपले अर्ज नेलेले आहेत.
त्यामुळे उद्या बुधवार किंवा गुरुवारी या ठिकाणी जोरदार अर्ज भरण्यासाठी सुरुवात होणार आहे. त्यामुळे एकंदरीत जत शहरामध्ये सध्या हाय व्होल्टेज ड्रामा सध्या सुरू झालेला आहे. युत्या आघाड्या सध्या झाल्या नसल्या तरी ऐन वेळेला युती किंवा आघाडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी सभापती सुरेशराव शिंदे यांनी आता काँग्रेसबरोबर युती होणार नसल्याचे जाहीर केले असले तरी त्यांची युती राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर सुद्धा होण्याची शक्यता त्यांचे कार्यकर्ते वर्तवले जात आहेत. त्यामुळे आज सायंकाळपर्यंत कोणाबरोबर युती होणार याची शक्यता सायंकाळनंतरच या ठिकाणी समजू शकेल. सध्या मात्र जत शहरामध्ये चौरंगी लढतीची चिन्हे मात्र या ठिकाणी दिसत असले तरी युतीच्या आघाड्या करण्याच्या जोर बैठका मात्र सध्या थंडावल्याचे चित्र दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.